नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेजवान फ्राईड राईस. शेजवान फ्राईड राईससाठी लागणारं साहित्य आहे. इथे आपण मटार घेतले, एक सिमला मिरची, गाजर थोडंसं कट केलं आहे, फ्लॉवर, फरसबी आणि ही कांद्याची पात आहे आणि शेजवान फ्राईड राईस मसाला. आणि इथे फोडणीसाठी आपण कांदा आणि ते आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवायची आहे. एका टोपामध्ये आपण तेल ठेवले गरम करत. तेल गरम झालं की आपण कांदा टाकूया फोडणीसाठी. तेल गरम झालेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा शिजलेला आहे. आता आपण जी आले लसूण मिरचीची पेस्ट बनवली होती ती आपण त्या तेलावर आपण टाकले आणि थोडंसं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण सर्व भाज्या धुवून त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. दोन मिनटं झालेले आहेत आणि आता सर्व भाज्या आपण स्वच्छ दोन वेळा धुवून घेतल्यात आणि आता आपण याच्यात ॲड करतोय गाजर, सिमला मिरची, फ्लॉवर, फरसबी आणि मटार. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला चार ते पाच मिनिटं बारीक गॅसवर शिजवायच्या आहेत. ते आपल्या भाज्या शिजतात तोपर्यंत आपण जो आपला शेजवान फ्राईड राईस मसाला आहे तो एका मी पेल्यामध्ये ओततोय. फ्राईड राईस मसाला जशी तुमची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आणि नंतर हे सगळं मिक्स करायचं. चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि हे जे मिश्रण बनवलं होतं शेजवान फ्राईड राईस मसाल्याचं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करतोय आता.
आता हे शेजवान फ्राईड राईस मसाला आपण टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटं फक्त ठेवायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. मीठ थोडंसंच टाकायचं आहे, कारण शेजवान फ्राईड राईस मसाला त्याच्यामध्ये मीठ असतं आणि आपण भातामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. कांद्याची पात आपण कापलेली ती ह्याच्यामध्ये थोडीशी आपण ॲड केलेली आहे आणि नंतर बाकीची उरलेली आपण वरून भातावर टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये भात ॲड करणार आहोत. ह्याच्यामध्ये आम्ही हा बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही आपला घरातला साधा पण वापरू शकता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. शेजवान फ्राईड राईस मसाल्याचा बघा कसा रंग आलेला आहे. फ्राईड राईसला कलर आलेला आहे. आपण शेजवान फ्राईड राईस मसाला टाकलेला आहे. शेजवान फ्राईड राईस रेडी आहे. तर आपण थोड्या वेळात आपण सर्व करू आणि ह्याच्यानंतर आपण बनवणार आहोत व्हेज कोल्हापुरी. तर व्हेज कोल्हापुरीसाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी आपण भाज्या घेतलेल्या आहेत. इथे आपण एक सिमला मिरची, फ्लॉवर, फरसबी, मटार आणि गाजर घेतलेलं आहे. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर चला आपण सुरुवात करूया व्हेज कोल्हापुरीच्या रेसिपीला. दोन चमचे आपण याच्यामध्ये तूप टाकलंय. तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. आता आपण ह्या भाज्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या आपण ह्याच्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत.
तेलावर किंवा तुपावर तुम्ही असं तीन चार मिनटं भाज्या परतवल्या तर त्या भाजीचा जो रंग आहे तो तसाच टिकून राहतो. त्याच्यामुळे आपण तूप टाकलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा पण वापर करू शकता. इथे आपण मिरच्या ठेवलेल्या आहेत पाण्यामध्ये भिजत आणि इथे काजू ठेवलेले आहेत आणि थोड्या वेळात आपण मसाल्याची पण तयारी करणार आहोत. ते आपण मसाला बनवतोय व्हेज कोल्हापुरीसाठी. बाहेर रेडीमेड दुकानांमध्ये पण मिळतो, पण इथे आपण तयार करणार आहोत मसाला. तर त्याच्यासाठी काय काय लागतं ते बघूया. हे जे आपण मसाला बनवायला घेतला आहे ह्याच्यामध्ये आहे आपण थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, धणे, जिरं, लवंग, दालचिनी आणि चक्री फूल घेतलंय, जिरे, बडीशेप घेतली थोडीशी आणि खसखस. सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त दोन मिनिटात बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि आलं टाकून त्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. हे सर्व मसाले आपण भाजून घेतले होते, त्याच्यामध्ये आपण लसूण आणि थोडंसं आलं टाकून ह्याचं आपण वाटण करून घेणार आहोत. इथे आपण ज्या टोपामध्ये आपण भाज्या घेतल्या होत्या, आपण परतून घेतल्या होत्या, त्याच टोपामध्ये आता मी आम्ही तेल टाकलंय आणि कांदा आता शिजवत ठेवलेला आहे. कांदा बघा ह्या प्रकारे असं कापायचा आहे, एकदम बारीक नाही कापायचा. वाटण आपलं रेडी आहे आणि आता इथे कांदा पण आता शिजत आलेला आहे थोडासा, त्याच्यामध्ये आपण आता वाटण टाकणार आहोत. आता आपल्याला दुसरं एक वाटण बनवायचं आहे. काजू भिजत ठेवलेले आणि मिरच्या भिजत ठेवलेल्या आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ह्याचं देखील आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे.
हे सर्व दोन्ही वाटण आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
तेल सुटेपर्यंत.
बघा साईडला इथे आता तेल सुटत जाईल. बघा ह्याच्या सगळं सर्व बाजूनी तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ऍड करणार आहोत.
अर्धा चमचा हळद,
अर्धा चमचा हळद, मसाला आवडीनुसार जसं तिखट हवं आहे तसं जास्त मसाला टाका. आमचा कोळी स्पेशल मसाला
जास्त म्हटलं
चार चमचे, छोटे आहेत चमचे, चार चमचे टाकलाय, पाच पाचवा पण टाकलेला आहे. चला, कारण आपण ह्याच्यामध्ये वाटणामध्ये लाल मिरची पण घेतली होती. आता ह्याच्यामध्ये सर्व भाज्या आपल्याला ऍड करायच्या आहेत. व्हेज कोल्हापुरीमध्ये आपल्याला आपण व्हेज कोल्हापुरी बनवतो त्याच्यासाठी सर्व भाज्या आपल्याला टाकून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला लास्टला पनीर टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ आणि वरून कोथिंबीर. इशू चाललेली आहे आता स्कूलला. स्कूलमध्ये टिफिनला पण फ्राईड राईस घेऊन चाललेले आहे आणि आता ती खा तिने थोडंसं खाल्लं पण. व्हेज कोल्हापुरी तयार आहे. ह्याच्यामध्ये आता आपण वरून इथे पनीर थोडंसं क्रिस्पी फ्राय केलेलं ते आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. लास्टला आपण इथे चवीनुसार मीठ ऍड करतोय आणि मग वरून आपण पनीर टाकणार आहोत त्याच्यामध्ये. व्हेज कोल्हापुरी तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वरून कोथिंबीर टाकू आणि मग गॅस बंद करू.
कोथिंबीर टाकायची बंद.
जेवण रेडी आहे. आज आपण बनवलेला आहे व्हेज फ्राईड राईस, शेजवान चटणी आणि व्हेज कोल्हापुरी, चपाती, कांदा, लिंबू. तर चला या तुम्ही पण जेवायला. टेस्ट करतो कशी झाली व्हेज कोल्हापुरी.
हम्म, खूप मस्त झाली. तर नक्की बघा हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.